कर्जत येथील रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा पूर्वपरीक्षेच्या तयारीसाठी मोफत प्रशिक्षण वर्ग घेण्यात येणार असून 17 ते 31 मार्च दरम्यान हा वर्ग महाविद्यालयात आयोजित करण्यात आला आहे. या प्रशिक्षणामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी आणि कर्मचारी यांचा विशेष फायदा होणार आहे. कर्जत तालुक्यासह परिसरातील जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण, आष्टी, दौंड, इंदापूर आदी विविध तालुक्यातील अनेक जण 5 एप्रिल रोजी होणाऱ्या MPSCच्या परीक्षेला बसलेले आहेत. या सर्वांसाठी कर्जत येथे दादा पाटील महाविद्यालयात मोफत प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलंय. उपजिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी, कक्ष अधिकारी, पोलीस उपाधीक्षक, सहाय्यक विक्रीकर आयुक्त, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार इत्यादी पदासाठी ही परीक्षा होणार असून या प्रशिक्षण वर्गात विविध तज्ज्ञांची व्याख्यानं होणार आहेत. वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या प्रश्नपत्रिकेसंदर्भात मार्गदर्शन या वर्गात करण्यात येणार आहे.
17 मार्चपासून ते 31 मार्चपर्यंत MPSC राज्यसेवा पूर्व परीक्षेचं प्रशिक्षण सुरू करत आहे. हे प्रशिक्षण मोफत आहे. या प्रशिक्षणामध्ये एकूण 30 व्याख्यानं दिली जातील. प्राध्यापक व्याख्यानं देताना PPTचा वापर करतील आणि त्याच प्रकारे प्रश्नोत्तरे समजावून दिली जातील. ग्रामीण भागातले विद्यार्थी विद्यार्थिनी या परीक्षेकडे आकर्षित व्हावे, त्यांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन मिळावं, वस्तुनिष्ठ माहिती त्यांना मिळावी परीक्षेबद्दलची आणि त्यांच्यातला प्रश्न सोडवण्याचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. आमच्याकडे एक ICT hall आहे, त्या हॉलमध्ये आम्ही हे प्रशिक्षण देणार आहोत. हे प्रशिक्षण उपलब्ध कर्जत तालुक्यातील महाविद्यालयातले विद्यार्थी असतील, महाविद्यालयाचे बाहेर ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या सर्व लोकांना 5 एप्रिलच्या परीक्षेकरता ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरलेला आहे त्या सर्वांना ते मोफत उपलब्ध आहे. मग ते तलाठी असतील, प्राथमिक शिक्षक असतील, त्यानंतर ग्रामसेवक असतील किंवा महाविद्यालयीन ज्युनियर कॉलेजमध्ये शिकणारे शिक्षक असतील, त्याचबरोबर शाळामध्ये शिकणारे शिक्षक असतील, कृषी सहाय्यक असतील, सर्वांसाठी हे प्रशिक्षण आम्ही मोफत ठेवले. ते हा सर्वांचा विचार करून आम्ही हा एक चांगल्या प्रकारचा ट्रेनिंग प्रोग्राम या परीक्षेच्या दृष्टिकोनातून तयार केलेला आहे. मला असं वाटतं की निश्चितच विद्यार्थ्याचा प्रश्न सोडवताना आत्मविश्वास त्यातनं वाढणार आहे. आणि मागचा जर रिझल्ट जर विचारला, निकाल जर विचारला तर आमचे 12-13 विद्यार्थी मागच्या ह्या बॅचचे जे आम्ही क्रॅश कोर्स घेतला त्या बॅचचे विद्यार्थी हे राज्यसेवा परीक्षेमधनं पास होऊन ते MPSCच्या विविध पदावर त्यांचं फायनल सिलेक्शन झालेलं आहे. आणि हे आम्हाला महत्त्वाचं वाटलं म्हणून आम्ही यावर्षी त्याचं व्यापक स्वरूप केलेलं आहे आणि किमान 2 तास त्याची व्याख्यानं देणार आहोत. किमान माझ्या माहितीप्रमाणे एक जनरल स्टडीजचा एक विषय पूर्व परीक्षेला असतो आणि दुसरा एक विषय CSAT, civil services aptitude test त्याला म्हटलं जातं. असे दोन पेपर असतात. त्या दोन्ही पेपरचं मार्गदर्शन व्यवस्थित महाविद्यालयातले प्राध्यापक, तज्ज्ञ व्यक्ती, महाविद्यालयात आमची जी यंग टीम आहे, सेटनेट पास झालेली प्राध्यापक प्राध्यापिका आहेत, त्यांची खूप मोठी मदत मिळणार आहे. कुणी फॉर्म भरला असतील परिसरातल्या लोकांनी किंवा अहमदनगरचं कोणी असेल, कोपरगावचं कोणी असेल, त्यांची तर राहायची व्यवस्था असेल, त्यांनी बिनधास्त कर्जतला यावं, 2 तासाचं प्रशिक्षण करावं, ग्रंथालयामध्ये अभ्यास करावा. ग्रंथालय आपण उपलब्ध करून दिलेलं आहे, ग्रंथालयामध्ये पुस्तकाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी इथं राहावं आणि मोफत प्रशिक्षणाचा फायदा घ्यावा. निश्चितच त्याचा उपयोग इथल्या परिसरातल्या आणि सर्वसामान्य स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना होणार आहे. सर्वात महत्त्वाचा भाग हे मोफत का करतो, कारण हे महाविद्यालयापुरतं न राहता हे सर्वसामान्य लोकांपर्यंत जाऊन ही सगळी मोहीम चळवळ आहे आमची. आम्हाला असं वाटतं की सर्वसामान्यापर्यंत जाऊन ती मोहीम पोहोचली पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो. Thank you.
याविषयी अधिक माहितीसाठी प्राध्यापक प्रदीप जगताप, प्राध्यापक बलभीम गावडे, प्राध्यापक राजेश दळवी यांच्याशी संपर्क साधावं असं आवाहन करत याबाबत सविस्तर माहिती प्राचार्य डॉक्टर बाळ कांबळे यांनी दिली. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी Ashish Bora, कर्जत.